सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना आणली ही योजना अकरा महिन्यात बंद पडली काल प्रचंड या लोकांनी आंदोलन केलं आंदोलन केल्यानंतर त्या पोरांच्या वर प्रचंड लाठीमार केला गेला बदलून काढलेत या सरकारची सेवा केल्याचं ते बक्षीस होत तुमची तीन सो रुपया तुम्ही महिन्याच्या देत होते म्हणे एक वर्षाचे किती देत होते तुम्ही सत्तीसो रुपया तीन वर्षासाठी योजना होती दहा हजार आम्ही एक महिन्याचे दहा हजार दिले माननीय अध्यक्ष मोदी तुम्ही ते योजना पण बंद केली माननीय सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना आणली ही योजना अकरा महिन्यात बंद पडली काल प्रचंड या लोकांनी आंदोलन केलं आंदोलन केल्यानंतर आंदोलन केल्यानंतर त्या पोरांच्या वर प्रचंड लाठीमार केला गेला बदलून काढलेत या सरकारची सेवा केल्याचं ते बक्षीस होत त्या फ्रॅक्चर झालीत काही पोरं एवढ्या प्रचंड मारत काय तुमची सेवा केल्यानंतर अकरा महिने आणि त्यांचं पुढेच भविष्य अंधकारमय का मागू नये त्यांनी ते असं म्हटलं गेला याचा विचार करू आता तुम्ही म्हणले विचार काय करणार याच उत्तर द्या ना त्याला अकरा महिने झाले उत्तर द्या आणि या भविष्यात पाच वर्ष पूर्ण झाल्यावर हा पाच वर्ष पूर्ण झाल्यावर चला हे जे काही आता मंत्री आहे मंत्री महोदय जे उत्तर देत आहेत त्यापेक्षा यांच्या सगळ्या प्रशिक्षणांना जे अकरा महिने काम केले महोदय या संदर्भामध्ये सकारात्मक उत्तर देत आहेत महत्वाचा प्रश्न हा मी कबूल करतो पण तुम्ही शांततानं ऐका असे माझी रिक्वेस्ट आहे एक तुमच्या शासन होता तुमच्या काँग्रेसच्या मध्ये काय योजना रोजगारासाठी ती बेरोजगारासाठी होती एक मला ऐकून घ्या तुम्ही आता एक मिनिट एक जयेंद्र पाटील साहेब आपण फार इंटेलिजंट आहे आपण फार इंटेलिजंट आहे माझ्या पण ऐका तीनसो रुपया तुम्ही महिन्याचा देत होते म्हणे एक वर्षाचे किती देत होते तुम्ही सत्तीसो रुपया तीन वर्षासाठी योजना होती दहा हजार आम्ही एक महिन्याचे दहा हजार दिले माननीय अध्यक्ष मोदय तुम्ही ते योजना पण बंद केली माननीय अध्यक्ष अरे माननीय अध्यक्ष महोदय जवाब तरी देऊ द्यायची उत्तर राहीला तुम्ही एकही योजना बेरोजगारी साठी रोजगार साठी ठेवली नाही माननीय अध्यक्ष मोदय या योजना कधीही रोजगार रोजगारसाठी अर्पण विजय वडेटे साहेब ऐकून तरी घ्यावा जयंत पाटील साहेब जयंत पाटील साहेब अच्छा मला मला पूर्ण होऊ द्या नंतर तुम्ही उत्तर द्यावा माननीय अध्यक्ष महोदय या योजना कधीही साठी एम्प्लॉयमेंट साठी ना होती हा फक्त प्रशिक्षण साठी होती आणि प्रशिक्षण दिला महिन्यासाठी होती नंतर पाच महिना वाढून दिला आणि माननीय अध्यक्ष महोदय या योजना मध्ये जे विद्यार्थ्यांना भाग घेतला त्यांच्या नंतर काय हा महत्वाचा प्रश्न आहे तो, तो त्यासाठी आम्ही एक उपाययोजना केली आहे मी उपाययोजना वाचत होते परत ते पटलावर ठेवून सहा पॉइंट आम्ही तयार केला आहे प्रत्येक विद्यार्थीने त्यांचा लाभ घेऊ शकता आणि मान्य विजय वडेट्टीवार साहेब हा योजना बंद केली आजपासून सुरू झालीये ते योजनाचा लाभ आज मी घोषणा करतोय एक जनवारी पासून ज्या हे योजनाचे विद्यार्थी जे शिक्षण घेतला त्यांच्यासाठी मी काही स्पेशल योजना तयार केली आहे ते हमलात येईल